दहा वर्षात मागच्या आमदारांनी केलं नाही ते निलेश राणे यांनी पहिल्या सहा महिन्यात करून दाखवलं, असं पालकमंत्री नितेश राणे म्हणाले. देवबाग येथील बंधाऱ्याच्या भूमिपूजन प्रसंगी पालकमंत्री नितेश राणे बोलत होते.
तसं संध्याकाळी परत घरी यायचं आहे ना. आणि काय आतापर्यंत राणे साहेब हे अर्थ खात्यामध्ये तरबेज सामंत साहेब, आता ते त्याच तरबेज आणि तेच अभ्यास नेमकं निलेश साहेबांनी घेतलेला आहे. आणि परत आकड्यांचं कुठे मी घरी सांगत बसू, काय कमी पडलो काय पडलो, मला मला माझं मी बघून घेईन, पण हे परत काम मला द्या. आणि म्हणून त्या निमित्ताने आपल्या या बजेट अर्थसंकल्पामध्ये भाषण करत असताना मला अभिमान वाटतो की माझ्या महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डच्या खात्याअंतर्गत जे काही मोजकी कामाची यादी वाचली गेली त्याच्यामध्ये पहिलं क्रमांकाचं काम हे आपल्या देवबागचं कामाचा उल्लेख अर्थमंत्र्यांनी केलेला आहे, अर्थमंत्र्यांनी केला. पद्धतीचं आमचे तिन्ही नेत्यांच्या नेतृत्वाखाली, सन्मान्य राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण काम करतो. म्हणून ज्या पद्धतीने हे बंदा बंधारा बांधल्यानंतर तुमच्याकडे कुठलीही अडचण होणार नाही, कोणीही वाकड्या नजरेने बघणार नाही, तसंच आमच्या ह्या तीन पक्षाचा एक, एक तर अतिशय मजबूत बंधारा महाराष्ट्राच्या पुढे उभा आहे. आमच्या महाराष्ट्राकडे कोणी वाकड्या नजरेने पाहू शकणार नाही, एवढं मजबूतीने आमचं सरकार काम करतं. म्हणून त्याची काही चिंता करू नका. जे काही अगोदरचे जे काही लोकप्रतिनिधी होते, दहा वर्ष होते हो, म्हणून एक चांगला योग्य लोकप्रतिनिधी ब-, निवडल्यानंतर आपल्याला काय मिळतं ह्याचं उत्तम उदाहरण निलेश राणे साहेबांच्या कार्यातून तुम्हाला सगळ्यांना अनुभवायला भेटतंय. काय शक्य नाही हो, तुम्ही मला सांगा. सत्तेचा वापर कसा करायचा हे खरं म्हटलं तर त्याचा लोकप्रतिनिधींना आलं पाहिजे, त्यासाठी तुम्ही त्यांना आमदार बनवता. तुमच्या आशीर्वादामुळे आम्ही वा-, महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आम्हाला बसायला मिळतं, तेवढा मान सन्मान मिळतो. आणि म्हणून दहा वर्ष मध्ये आठ वर्ष याच्या अगोदरचे आमदार सत्तेमध्ये होते, जे आठ वर्षामध्ये दहा वर्षामध्ये ते करू शकले नाही, निलेश साहेबांनी पहिल्या दीडशे दिवसामध्ये तुम्हाला करून दाखवलं. हा खरं म्हटलं योग्य लोकप्रतिनिधी निवडण्याचा योग्य निर्णय तुम्ही सगळ्या तऱ्हेने घेतलेला. म्हणून आता कसलीही चिंता करू नका, कारण आमच्या काय आता गती कोणच कमी करू शकणार नाही. या पद्धतीने आम्ही सगळेजण महायुती म्हणून भक्कम पद्धतीने काम करतो. कोणीही कितीही आपसामध्ये काही आमच्या तिन्ही पक्षामध्ये काड्या लावण्याचा प्रयत्न केला, पण आमचा बंधारा मजबूत आहे, काही गरज नाही त्याच्यासाठी आम्हाला डी पी पवारची गरज नाही, आम्हीच मजबूत आहोत, आम्हीच मजबूत आहोत. भक्कम पद्धतीने चाललंय आमचं काम व्यवस्थित, काय पाहिजे, काय चिंता करायची गरज नाही. बघा आमचे विरोधक कसे तडफडतायत, मुद्दाच भेटत नाही, काहीच विषय नाही, कुठल्या कुठल्या जुने जुने विषय काढायचे आणि उगाच त्या मीडियाच्या समोर काहीतरी बोंबलून दाखवायचं. कायदा आणि सुव्यवस्था असो, अन्य कारभार असो, कुठला मुद्दा भेटतोय तुम्ही मला सांगा. म्हणून देवबाग गावासाठी आम्हाला जास्त जास्त कसं आम्ही देऊ शकतो दिलेला प्रत्येक शब्द कसा पूर्ण करू शकतो यावर आम्ही निवडून गेल्या गेल्या ह्या कामावर सगळ्या लोक लागलेलो आहे. म्हणून अजूनही अजून पाच वर्ष, अजून फक्त दीडशे दिवसच सरकारचे झालेले आहे, पाच वर्ष आहे. म्हणून तुम्ही निश्चिंत राहा. दोन हजार एकोणतीसला जेव्हा निलेश साहेब परत एकदा तुमच्या समोर मतदाररूपी तुमचा आशीर्वाद मागायला येतील तर मला विश्वास आहे तुम्ही सगळेजण त्यांना आग्रह कराल, साहेब देवबागमध्ये येऊ नका, इकडली शंभर टक्के मतं हे तुम्हालाच भेटतील. हा विश्वास हे तुमच्या कामा आमच्या कामा माध्यमातून तुमचा घेऊन.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.